नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की बरेचशा शेतकऱ्यांची कमेंट आले की एप्रिलमध्ये आल्याचे जे बाजार रेट आहे तर ते काय रहातील आणि प्रामुख्याने हे जे मागे एक 8 ते 10 दिवसापूर्वी जे रेट वाढले होते आणि त्यानंतर ते रेट का कमी झाले याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की व्हिडिओमध्ये महत्त्वाचे पॉईंट घेतले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, एक 8 दिवसापूर्वी बरेचसे अफवा पसरली होती की 11,000 रेट आणि 12,000 रेट, त्यानंतर 10,000 रेट, असे रेट झाले बा, अशी अफवा पसरली होती. तर एक प्रामुख्याने असा विषय झाला होता की जे आल्याचे जे बियाण्यासाठी जे प्लॉट जाणारे होते, समजा एक साधारणपणे ते जे प्लॉट होते एक 10,000 पासून एक 10,500 पर्यंत पण बरेचसे शेतकऱ्यांनी दिलेले आहे. त्यानंतर जे व्यापारी जे घेत असतात जागेवरती जे रेट घेत असतात एक साधारणपणे 92 ते 95 रुपयापर्यंत बरेचसे शेतकऱ्यांनी माल दिलेला आहे. पण एक 10,000 11,000 ही फक्त एक अफवा पसरली होती. तर त्याचं प्रामुख्याने कारण झालं होतं, मागे जे पाऊस पडला होता तर त्या पावसामुळे बरेचसे शेतकऱ्यांनी जे आले काढायचं होतं आपल्याला ते काढणं थांबवल्यामुळे मार्केटमध्ये शॉर्टेज आला होता आणि ही एक अफवा पसरली होती. तर त्या अनुषंगाने हे जे रेट वाढले होते, पण त्यामध्ये सौदे बरेचसे झालेले नाही. कारण की काय होत असतं, जेव्हा रेट वाढत असतं त्यावेळेला शेतकरी देणे जे असतं ते थांबवत असतो. तर बरेचसे अशीच कंडिशन झाली या वेळेला पण रेट बरेचसे व्यापाऱ्यांनी 10,000 पर्यंत रेट मागितले बरं का, पण बरेचसे शेतकऱ्यांनी त्या रेटमध्ये सौदे झालेच नाही आणि मग रेट कमी झाले. एक आणखीन एक वाटत होतं की 12 तारखेपासून रमजान महिना सुरू होतोय, तर रमजानमध्ये रेट पडतील बा असा एक अंदाज वाटत होता, किंवा मग कमी होतील बा जास्त काही असं एक वाटत होतं. पण सध्याची कंडिशनला जर बघितलं, रमजान चालू होऊन एक 4-5 दिवस झालेले आहे, पण जसं वाटत होतं की जास्त रेट तुटू शकतं, कारण की रमजान महिना चालू होतोय, बरेचसे व्यापारी जे असतात तर ते उपवास असल्यामुळे खरेदी करत नसतात किंवा मग बाहेर फिरत नसतात, तर त्या अनुषंगाने वाटत असतं की खरेदी कमी झाल्यामुळे रेट पडतील वा. पण असं तर काही वाटत नाही की रमजान महिन्यामध्ये रेट कमी होतील किंवा जास्तच रेट उतरतील, एक 7,000 7,500 8,000 पर्यंत रेट होतील बा असं वाटत होतं, पण असं काही होणार नाहीये, असं दिसून येत नाहीये. एक साधारणपणे जर विचार केला तर आजच्या कंडिशन एक साधारणपणे 88 ते 9,000 पर्यंत, 9,100 पर्यंत सौदे चालू आहे बऱ्याच ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, हे जे सौदे चालू आहे प्रत्येकाचा माल बघून त्याचा जो दर्जा आहे, त्याची जी क्वालिटी आहे ते बघून जे रेट आहे ते ठरवले जात असतात. काय होतं, बरेचसे शेतकऱ्यांचे मेसेज पण आले आणि बरेचसे व्यापाऱ्यांचे कॉल पण आले की तुम्ही हे रेट पाठवता, त्यानंतर हे रेट असता. पण मग शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जमिनीमधील किंवा मग आपण जे पिकवलेला जो माल आहे तो कोणत्या क्वालिटीचा आहे याच्यावरती आपले जे रेट आहे ते डिपेंड असतात. तर त्यामुळे जर आपलं जर मीडियम क्वालिटीचं जर माल असेल तर ते मीडियम क्वालिटीचे सारखेच त्याला रेट मिळतील. सुपर क्वालिटीचं जरी असेल तर सुपर क्वालिटीचे तर तसे तुम्हाला रेट मिळू शकता. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर आजचे जे आहे सौदे एक साधारणपणे 88 पासून, म्हणजे साधारण जर विचार केला तर 85 पासून तर 90 पर्यंत किंवा मग 91-92 पर्यंत जास्तीत जास्त म्हणजे माल बघून सध्याची कंडिशनचे रेट चालू आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे सांगली साताऱ्याकडचे जे शेतकरी मित्र येत असतात संभाजीनगरमध्ये माल घेण्यासाठी किंवा बियाणे घेण्यासाठी, तर त्यांना पण तिकडच्या भागामध्ये याच रेटमध्ये त्यांना बियाणे मिळतं, त्यामुळे त्यांची पण आवक कमी झालेली आहे इकडे येण्याची. तर त्यामुळे एक साधारणपणे 10,000 पर्यंत बियाण्याचे रेट असू शकतात असा एक अंदाज वाटतोय. त्यानंतर आपली जशी क्वालिटी आहे तसे बाजार होणार आहे. त्यासोबत बाजारमध्ये जसं चढ उतार होतो तसे बियाण्याच्या रेटमध्ये चढ उतार होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जी माहिती दिली तुम्हाला मी एक बाजाराचा एक अंदाज बघून माहिती दिलेली आहे. त्यानंतर एप्रिलमध्ये असं वाटतंय की एप्रिलमध्ये पण रेट वाढतीलच असं एक अंदाज वाटतोय, किंवा हे जे रेट चालू आहे हे रेट राहू शकतं पण कमी होणार नाही असा एक अंदाज आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक मायनस पॉईंट असा आहे की आता इथून पुढे आपण जर आपल्याला जरी पाण्याचे जे पाणी जर कमी पडत असेल तर आपण योग्य जे रेट बघून आपण माल देणं गरजेचं आहे. कारण की काय होत असतं, इथून पुढे आपल्या मालांमध्ये जे आहे का ती घट होत असते. एक साधारणपणे जर आपण बघितलं, व्यापारी जे ट्रॉलीमध्ये माल भरत असता, एक डिसेंबर जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत जो माल जर बघितला, एक साधारणपणे ट्रॉलीचं वजन येत असतं एक साधारणपणे 28 ते 30 क्विंटलपर्यंत, 31 क्विंटलपर्यंत माल भरत असतो. आणि आज तोच माल त्याच ट्रॉलीमध्ये जर टाकला तर साधारणपणे 25 ते 26 क्विंटलपर्यंत येत असतो. थोडक्यात सांगायचं हेच आहे की आपण जेवढा माल आता काढणार आहे तर त्याचं वजन जे आहे ते घटत जाणार आहे. तर आपल्याला जर पाणी जर कमी असेल तर योग्य भाव बघून किंवा मग योग्य नियोजन करून आपण आपला माल काढला तर काही हरकत नाही. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, खोडव्यासाठी जर ज्या शेतकऱ्यांना पाणी असेल तर त्यांनी खोडव्यासाठी तयारी करणं खूप गरजेचं आहे. कारण की खोडव्याचे जे रेट आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळण्याचे चान्सेस आहे. कारण की जर बघितलं तर सर्वच ठिकाणी जे आल्याचे जे आहे 35 ते 40% माल राहिलेला आहे सर्व ठिकाणी. त्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये बियाण्यासाठी बराचसा माल निघणार आहे, त्यासोबत काही शेतकऱ्यांना पाणी कमी पडणार आहे तर ते माल काढणार आहे. जर खोडव्यासाठी जर विचार केला तर 20 ते 25% खोडव्याचा माल राहू शकतो. आणि खोडव्याच्या मालाला एक जास्तीत जास्त असा एक अंदाज आहे की चांगल्या प्रकारे आपल्याला रेट मिळण्याचे चान्सेस आहे. तर खोडव्याचं पण आपण जर नियोजन करायचं असेल तर चांगल्या प्रकारे नियोजन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना बियाण्यासाठी आता बियाणे काढायचं आहे तर आता इथून पुढे आपण बियाणे काढण्यासाठी योग्य वेळ झालेली आहे. तुम्ही या इथून पुढे एक साधारणपणे 15 ते 20 दिवसापर्यंत किंवा मग ह्यो महिना एंडिंगपर्यंत जर तुम्ही जर काढले बियाणे तरी पण काही अडचण नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आले जी लागवड करायची आहे पुढील वर्षासाठी तर त्यांनी शेणखत किंवा मग मळी असते, शेणखत असतं किंवा मग कोंबडी खत असतं, तर त्याचं मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे किंवा मग त्याला बघणं गरजेचं आहे. कारण की काय होत असतं, वेळेवरती आपल्याला पाहिजे असं शेणखत मिळत नाही, कुजलेलं शेणखत मिळत नाही आपल्याला, मग वेळेवरती कसं पण शेणखत आणावं लागत असतं. तर ते आपल्याला जर चांगलं प्लॅनिंग करायचं असेल तर आपण इथून पुढे त्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे, कारण की जेणेकरून आपण पुढील वर्षामध्ये जे आपण पीक लावणार आहे तिचं चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे आपण उत्पन्न घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली सध्याचे आल्याचे जे बाजारभाव आहे ते काय आहे आणि त्यानंतर एप्रिलमध्ये रेट तर वाढण्याचे थोडेफार चान्सेस आहे, पण कमी होणार नाही एवढा एक अंदाज वाटतो आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, हे एक फक्त एक अंदाज आहे. ह्यो अंदाज जेव्हा मी घेत असतो, व्यापाऱ्याकडनं घेत असतो किंवा मग जे शेतकरी आहे चांगले जुने मुरंबी शेतकरी जे कंटिन्यू आले पीक घेत असतात तर त्यांच्याकडनं आपण हे जे एक अंदाज घेत असतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आल्याचे जे बाजारभाव काय आहे आणि खोडव्यासाठी आपण काय नियोजन केलं पाहिजे त्याविषयी. जर बाजारभावामध्ये जर काही बदल झाला तर नक्कीच लवकरच आपण व्हिडिओ बनवू किंवा मग अपडेट देत राहू. कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट जर विचार केला एक दोन दिवसापूर्वी जर विचार केला तर एका शेतकऱ्याने माल दिला होता एक 88 रुपये क्विंटल प्रमाणे आणि बरेचसे काही शेतकऱ्यांना माहीत नव्हतं, त्यांचा सौदा झाला 82 रुपयाने, 82 रुपये क्विंटल प्रमाणे. तर विचार केला शेतकऱ्याला जर अपडेट नसले तर काही भावामध्ये पण माल खरेदी केला जात आहे. तर त्याच अनुषंगाने आपण वारंवार जी अपडेट देत आहे बाजारभावाची ती याच्यासाठीच देत आहे की आपला शेतकरी जो आहे तर तो फसला नाही पाहिजे किंवा मग बळी नाही पडला पाहिजे, त्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो किंवा मग रेट देत असतो. कारण की माझ्या समोरच बघितलं तर शेतकऱ्याला बरंच एक 5-6 रुपयापर्यंत घट बसली होती, तर त्यासाठीच ही अपडेट देत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि तुमच्या भागांमध्ये काय आल्याचे जे रेट आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, जेणेकरून आम्हालाही समजतं की कुठलच्या भागामध्ये काय रेट चालू आहे, त्यासाठी आम्हालाही चांगल्या प्रकारे अपडेट मिळत असते. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.